Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बदलापूरप्रमाणे नगर शहरातील शाळेत लैंगिक अत्याचाराची घटना घडू नये यासाठी सुरक्षित पावले उचला. नगर शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक, शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही फुटेज बसवण्याची मागणी. महाराष्ट्रात पुणे, बदलापूर आणि बऱ्याच ठिकाणी लहान मुलांवर अत्याचार होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत. पुणे आणि बदलापूर ज्या लैंगिक अत्याचाराची घटना घडली ती शाळेत घडली आणि त्या दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांना सुरक्षा बाबींची पूर्तताच नाही. ना त्या ठिकाणी सीसीटीव्ही होते, ना शाळेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र होते. त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आणि नराधमांना मोकळीक मिळाली असून त्यातून या प्रकारच्या घटना घडल्या आहेत. अशा घटना अहमदनगर जिल्ह्यासह शहरात घडू नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आक्रमक झाली. अहमदनगर जिल्हा परिषदेत शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि ठोस पावले उचलण्याची मागणी केली. यावेळी विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष सुमित वर्मा, जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, युवती जिल्हाध्यक्षा श्रद्धा खोडे, मिताली काळपुंड, प्रमोद ठाकूर, प्रवीण गायकवाड, अभिषेक कलमदाणे, अमोल भालसिंग आदी उपस्थित होते.
बदलापूर आणि पुण्यामध्ये ज्या प्रकारे लहान मुलांवरती अत्याचार होत आहेत, आत्ता नवीनच 2 ते 3 घटना आपल्यासमोर आहेत. त्याच घटनेच्या अनुषंगानं, त्याच घटनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आज नगरच्या जिल्हा परिषद शिक्षण मंडळाला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की नगर जिल्ह्यातील जेवढ्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचे चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट त्या ठिकाणी मस्ट करण्यात यावं. त्या शासनाकडे त्याची संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शाळेमध्ये CCTV compulsory करण्यात यावे, कारण की या दोन गोष्टी नसल्यामुळं बदलापूरच्या आणि पुण्याच्या घटनेला तपासाला थोडा जलद तपासाला अडथळा येतोय. या दोन गोष्टी जर असल्या असत्या तर आतापर्यंत बऱ्याच काही गोष्टी तुमच्या समोर आल्या असत्या, पण आपल्या या ठिकाणी अशा प्रकारची कोणती दुर्दैवी घटना घडू नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. येत्या 8 दिवसात जर या सगळ्या गोष्टीच्या पूर्तता झाली नाही तर ज्या शाळेमध्ये या दोन गोष्टी आम्हाला आढळणार नाहीत ती शाळा आम्ही तात्काळ बंद करणार आहोत. अशाच पद्धतीचं निवेदन आज या ठिकाणी आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. या गोष्टीचं जेवढं गांभीर्य आम्हाला आहे त्याच्यापेक्षा 10 पटीने गांभीर्य शिक्षण मंडळाला असलं पाहिजे होतं, पण दुर्दैव आपलं असं आहे की आपल्या मुलाबाळांना ज्यांच्या भरोश्यावर सोडलं जातं ते स्वतःच अशा प्रकारे गाफील राहत आहेत आणि अशा या दुर्दैवी घटना घडतात. तर लवकरात लवकर शिक्षण मंडळाने यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे.
आम्ही आत्ता महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने झेडपीच्या कार्यालयात आलेलो होतो. प्राथमिक आणि माध्यमिक विभागांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की शाळांमध्ये CCTV कॅमेरे आणि जे आपले शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट कंपल्सरी करावेत, कारण जे लहान मुलं शाळेत जातात त्यांना आपण सेल्फ डिफेन्स नाही शिकवू शकत, ते त्यांचं प्रोटेक्शन स्वतः नाही करू शकत. त्यांचं प्रोटेक्शन करण्याची जबाबदारी ही संस्थेची आणि शिक्षकांची आहे. त्यासाठीच शाळेनी आणि संस्थेनी जबाबदारी घेण्याची खूप गरज आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.